श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतम् भावातीतं भावातीत्रिगुणित नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ नाम भावयुक्त अंतकरणाने घ्यावे मला आज देवाची गरज अशी वाटत नाही हे खरे पण ती कशी वाटेल याचा तरी आपण विचार करावा भगवत चिंतनाने नामाने ही गरज भासू लागते गरज इतकी भासली पाहिजे की अन्न पाणी सुद्धा गोड लागू नये जितकी आग जोराची तितका पाण्याचा जा मारा जास्त हवा तसे जितकी देहबुद्धी बळकट तितका नामाचा जोर अधिक पाहिजे नामात प्रेम नाही म्हणून ते घेण्याचे सोडू नये पाण्यात पडल्यावर पुढे पोहायला येते काशेला गेले नाही तरी काशीत जायचे असे तरी म्हणावे त्याप्रमाणे नामात प्रेम वाटत नसले तरी नामात प्रेम आहे असे नित्य म्हणावे नामाशिवाय दुसरे सत्य नाही दुसरे साधन नाही असा दृढ विश्वास झाला म्हणजे नाम घेतल्याशिवाय राहवत नाही आणि ते घेतल्याने त्याच्या सहवासाने त्याचे प्रेम येते संत देव आहे असे म्हणतात मीही देव आहे असे म्हणतो फरक इतकाच की माझे म्हणणे अनुमानाचे असते त्यांचे प्रत्यक्ष अनुभवाचे असते संत देहातीत असतात त्यांच्याजवळ गेल्याने देहाभिमान कमी होतो प्रत्यक्ष गेले नाही तरी चालेल भाव ठेवून कार्य जितके लवकर होते तितके देहाच्या सहवासाने होत नाही तीर्थास तीर्थपण देवास देवपण आणि गुरुस गुरुपण आपण आपल्या भावनेने देतो जाऊन जर आपण याने निष्पाप हो अशी भावना असली तरच मला तीर्थाचे स्नान होईल नाहीतर मला ते नुसते पाणीच आहे थोडक्यात म्हणजे सर्व काही भावनेत आहे नाम हे भाव उत्पन्न करते भावयुक्त अंतकरणाने आपण नाम घेतले म्हणजे आपले काम शीघ्र होते साधूंची अगर संतांची लक्षणे आपल्या अंगात ती बाणून घेण्याकरता सांगितली आहेत परंतु त्या लक्षणावरून साधू ओळखता येणार नाही साधू होऊनच त्याला ओळखले पाहिजे प्रापंचिकाला त्याला ओळखायचे असेल तर त्याने आपल्यावर त्याच्या संगतीचा काय परिणाम झाला हे पाहावे म्हणजे आपल्यावरूनच त्याला ओळखायचे आपल्या मनाला काही वेळ तरी शांती मिळाली आपला मीपणा थोडा तरी कमी झाला मन निर्विषय झाले निदान निर्विषय राहावे असे वाटू लागले तर ते साधूचे स्वरूप आहे असे समजावे साधू सर्वांभूती भगवत भाव किंवा सर्वत्र मीच आहे असे पाहतात त्यामुळे सर्वांवर ते प्रेम करतात सर्वत्र प्रेम करायचे म्हणजे निस्वार्थ बुद्धीने योग्य ते करणे आपण आपलेपणा काहींमध्येच पाहतो सर्वत्र पाहत नाही म्हणून द्वैत प्रचिती येते साधूंचा मीपणा गेल्याने जगात त्यांना सर्वत्र अभेद प्रचिती येते ते सर्वत्र भगवत भाव पाहतात आणि त्यांचे प्रेम अगदी निर्भेळ असते आजचे बोधवचन सर्वांशी अत्यंत प्रेमाने निष्कपट प्रेमाने वागावे आपल्या बोलण्यात नव्हे सुद्धा प्रेम जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ